राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सातत्याने मागणी होत होती. अखेर शेवटी राज्य शासनाने मात्र भरीव मदत केली आहे. ते म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची मदत तातडीने जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्यापासून राज्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. पहिल्या टप्प्यात पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी सरकारने ही मदत जाहीर केली आहे. तर दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना मदत जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यातील 30 जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, आर्थिक मोठं नुकसान झालं होतं. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच अजित पवार आणि एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित होते. शेतपीक नुकसानीसाठी मदत म्हणून राज्यातील 31.64 लाख शेतकऱ्यांना 2215 कोटींची रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे.